जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष प्रमोदजी देढे, जनरल सेक्रेटरी मिलिंद इंगळे, प्राध्यापक धैर्यवानजी फुंडकर आणि उपाध्यक्ष पाटकरजी, बंधूंनो आणि भगिनींनो, जिल्ह्यातल्या विकासाच्या कामानिमित्ताने आपण असणारा एक भर घालतोय अशी असणारी परिस्थिती आहे. हा कापसाचा जिल्हा एकेकाळी जगामध्ये कापसाचे भाव काय व्हावेत हा जिल्हा ठरवत होता अशी परिस्थिती आहे. हळूहळू ते वैभव गेलं आणि ते वैभव गेलं याचं कारण की नव्या व्यवस्थेमध्ये या शहराला विभागाला बसवलं गेलं पाहिजे होतं, ते काही झालं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक जिल्ह्याचं असणारं एक वैशिष्ट्य असतं, तसं अकोल्याचं दोन वैशिष्ट्य आहेत, एक कडधान्य आणि दुसरं असणारं कापूस. हे दोन्ही नगदी पीक आहेत, पण त्यावरती असणारा प्रक्रिया करणारी केंद्र या जिल्ह्यामध्ये नाहीत. फार फार तर असणारा कापसाचा जिनिंग प्रेसिंग व्हायचा, त्याला धरून असणारा एखादा सरकीचा तेलाचा कारखाना निघायचा आणि त्याच्या पुढे काहीच निघायचं नाही अशी परिस्थिती आहे. अकोल्यामध्ये काही जणांना पुढे करून तिथपर्यंत नाही तर त्याच्या पुढची प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात झाली, ती म्हणजे स्पिनिंग युनिट या ठिकाणी सुरुवात झालं, विविंग युनिट सुरुवात झालं. हे एक एक स्टेज जे आहे त्याच्यानंतर मग असणारा हा जो शर्टावरचा कलर आहे की ज्याला डाईंग आपण म्हणतो, ते डाईंग युनिट असताना या ठिकाणी आलं. परंतु पुन्हा तयार केलेलं असणारं कापड हे पुन्हा जिल्ह्याच्या बाहेर जायला लागलं अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे हे जरी उभं राहिलं तरी त्याच्यामधला ज्याला फिनिश प्रोडक्ट आपण म्हणतो, शेवटचं प्रोडक्ट आपण ज्याला म्हणतो, तो काही या ठिकाणी उभा राहिला नाही. अमरावतीमध्ये सुद्धा ज्याला आपल्याला म्हणता येईल की चांगल्या रीतीने असणारं टेक्स्टाईल पार्क त्या ठिकाणी उभं करण्यात आलं, पण त्या टेक्स्टाईल पार्कमधला शेवटचा जो प्रॉडक्ट आहे की जिथे शर्ट असेल, पॅन्ट असेल, लेडीज वेअर्स असतील, हा कुठलाही असताना त्या ठिकाणी व्यवसाय आला नाही की ज्याच्यातून मास एम्प्लॉयमेंट होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. प्रत्येक जिल्हा परिषद असताना शिलाई मशीन असते, ते काम दरवर्षी चाललेलं असतं. किती फायदा किती फायदा त्याच्यामध्ये मी जात नाही, पण याला अनुसरूनच तालुक्यांमध्ये किंवा एका तालुक्यामध्ये दोन आपण असताना म्हटलं की तिथे 4-4, 5-5 हजार महिला येऊन बसून काम करायला लागल्या आणि असं असताना सेंटर उभं राहिलं तर बाहेरचा जो व्यापारी आहे किंवा akola जिल्ह्यातला असणारा जो व्यापारी आहे याला व्यापार करायला सोपं जातो, त्याला असणारं प्रोडक्शन करायला सोपं जातं आणि तशी एक जागा उभी राहावी असा असणारा प्रयत्न आहे. जिल्ह्यामध्ये 7-8 ठिकाणी उभं करण्याचा आपला असणारा प्रयत्न चाललाय. त्या ठिकाणी अंदाजे आहे की एका वेळेस 4,000 5,000 महिला बसून त्या ठिकाणी काम करतील. जिल्हा परिषदेच्या वतीने आपण, मी जसं म्हणालो की शिलाई मशीन आपण वाटपच करत असतो, त्याच्यापेक्षा ते वाटप न करता अशा असणाऱ्या सेंटरमध्ये उभं केलं आणि तिथे महिलांना येऊन सांगितलं की तुम्ही येऊन करा आणि कलेक्टरच्या मार्फत असणारा एखादा समिती आणि त्या समितीने असणारं त्याचे दर ठरवले तर प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथलं असणारं एम्प्लॉयमेंट उभं राहू शकतं, महिलांचं एम्प्लॉयमेंट उभं राहू शकतं आणि त्याचाच असणारा एक प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. शेवटी आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये मोठमोठी इंडस्ट्री असते, किती झाली की विकास, माझ्यासारख्या ज्या डोक्यामध्ये त्या मोठमोठ्या इंडस्ट्री नसतात. याचं कारण असं आहे की ती मोठी इंडस्ट्री आली की पोल्युशन आलं, मग ते पोल्युशन कमी करण्यासाठी अजून काहीतरी दुसरं वापर करा अशी असणारी परिस्थिती आहे. पण ज्या जिल्ह्यांचं वैशिष्ट्य आहे त्या जिल्ह्यांच्या वैशिष्ट्याचा सुद्धा आपण असणारा उपयोग करून घेतला तर त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा त्या त्या पद्धतीने विकसित होऊ शकतो आणि चलन सुद्धा त्या प्रमाणात निर्माण होऊ शकतं. आपल्या सगळ्यांना कोणाला माहीत नसेल की आर्मामेंट इंडस्ट्री ही पहिली इंडस्ट्री. दुसरी इंडस्ट्री जी आहे ती लेदरची इंडस्ट्री आहे. आणि तिसरा जो सगळ्यात मोठा व्यवहार भारतामध्ये चालतो तो असणारा कापसाचा व्यवहार चालतो. आणि हा हजार दोन हजाराच्या हिशेबाने नाही तर हा लाखो करोडोच्या हिशोबाने असणारा हा व्यवहार आहे. तो व्यवहार सुद्धा असताना याच भागातून बाहेर जातो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून जिल्ह्यातले असणारे जे सगळे रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस इथल्याच्या इथे वापरले पाहिजे. मध्यंतरी मी असणारा अभ्यास करत होतो या जिल्ह्याचा, तर आपल्या इथं दूध बाहेरून येतं आणि दूध बाहेरून आल्यामुळे अकोल्यातून बाहेर पैसे किती जातात तर 12 कोटी जातात. दुसरं इथे असताना कोंबड्यांचा व्यवसाय आपण घेतला तर इथे कोंबड्या नाहीत, आंध्रामधून कोंबड्या येतात, तशीच अंडी येतात, त्यामुळे 36 कोटी बाहेर जातात. म्हणजे 12 आणि 36 कोटी आपण असं जर धरलं तर या जिल्ह्यामध्ये लोकांनी 50 कोटी कमवलेले बाहेर जातात. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण एरियाचा विकास हा ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस माझ्या अंदाजानं तो पैसा त्या जिल्ह्यामध्येच खेळत राहिला तर दुगना होतो अशी असणारी परिस्थिती आहे. नाहीतर आपण जनरेट करतो आणि तो बाहेर पाठवतोय अशी असणारी परिस्थिती, साठत काहीच नाही असा भाग आहे. तोच भाग कापसाचा सुद्धा झालेला आहे. त्याच्यातला एक भाग आपण असणारा या जिल्ह्यामध्येच तो राहिला पाहिजे या दृष्टीने आपण असणारा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेत. आणि मी अशी अपेक्षा करतोय की यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी हे युनिट उभंही राहील आणि चालूही होईल अशी अपेक्षा मी असतो. कॉन्ट्रॅक्टरने असणारा टाइम टेबल पाळावं अशी माझी त्यांना विनंती आहे. उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.